नमस्कार मित्रांनो, आज आपण एक ते शंभर या संख्यांवर आधारित मंथन या स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात ते पाहणार आहोत. तर चला मग आपण पहिला प्रश्न सोडवूया. एक ते शंभर पर्यंत तीन हा अंक किती वेळा लिहावा लागतो? तर या ठिकाणी किती वेळा हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपल्याला तीन लिहायचा आहे, म्हणजे शंभर पर्यंत आपण तीन हा अंक कुठं कुठं लिहितो, किती वेळा लिहितो. तर आपण या या ठिकाणी संख्या लिहिलेली आहेत तीन, तेरा, तेवीस, तीस, एकतीस, बत्तीस पासून असं एकोणचाळीस पर्यंत, नंतर त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव. तर आपण हे मोजून पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. म्हणजे आपल्याला तीन हा अंक किती वेळा लिहावा लागतो? वीस वेळा लिहावा लागतो. म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं, उदाहरण सोडवत असताना असं करून पाहायचं. परीक्षेमध्ये तुम्हाला असा सराव झाल्यानंतर करून पाहायची गरज पडणार नाही. तर चला पुढचा प्रश्न सोडवूया. एक ते शंभर पर्यंत दोन अंकी किती संख्यांच्या अंकांची बेरीज अकरा येते? बघा इथं प्रश्नामध्ये दोन अंकी किती संख्यांच्या अंकांची बेरीज हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. दोन अंकी आपण बेरीज म्हटलं की लगे अकरा येते, सहा पाच अकरा असं करायला जातो, पण तुम्हाला इथं किती अंकी सांगितलेली आहे, दोन अंकी. त्यामुळे आता आपण सुरुवातीला काय करायचं आहे, ज्या दोन अंकांची बेरीज अकरा येते त्यापासून संख्या तयार करायची आहे. तर बघा आता आपण नऊ दहा आणि एक अकरा, पण दहा एक कसं आहे, एक अंकी आहे, आपल्याला सांगितलेलं आहे दोन अंकी. तर बघा नऊ आणि दोन, तर आता बघा आपण नऊ आणि दोन म्हणजे दोन आणि नऊ काय संख्या बनली, एकोणतीस बनली की नाही. जर ह्यांच्या अंकांची बेरीज जर आपण केली दोन अधिक नऊ तर किती येते बघा बरं, नऊ दोन अकरा येते. मग अगदी तशाच प्रकारे करून घ्यायचं आहे. आता ही संख्या तुम्ही उलटी लिहून बघा, नऊ इकडं दशक स्थानी घ्यायचं आणि एकक स्थानी, ही काय झाली दुसरी संख्या, नऊ दोन अकरा. अशाच पद्धतीने आता आपण आठ तीन आणि आठ घेऊन बघूया. तीन आणि आठ यांची जर आपण बेरीज केली तर तीन आणि आठ अकरा होते. पुढची संख्या जर बनवली आपण आठ दशक स्थानी आणि तीन एकक स्थानी त्र्याऐंशी झालं, आठ आणि तीन अकरा, अशा पद्धतीनं. आता नंतर आपण काय करायचं आहे, सात आणि चार अकरा होते म्हणून चार छोटी संख्या घेऊ, त्यानंतर सात घेऊ. आता यांच्या अंकांची जर बेरीज केली चार तीन सातची तर किती येते, अकरा येते. त्यानंतर हे सत्तेचाळीस झालं. आता हे सात दशक स्थानी आणि चार एकक स्थानी हे किती झालं, चौऱ्याहत्तर. आता ह्या दोन्हींची जर बेरीज केली तर किती येते, चार आणि सात, ह्या अंकांची बेरीज करायची आहे, चार आणि सात किंवा सात आणि चार अकरा अशा पद्धतीनं आलेली आहे. आता आपण घेऊया पाच, पाचची आणि सहाची. बघा असं पाच आणि सहा दोन्ही शेजारी लिहिलं तर छप्पन्न बनते आणि ह्यांच्या अंकांची बेरीज किती येते, अकरा येते. आता आपण ह्यांच्या अंकांची अदलाबदल करून घेऊया. आता ही संख्या किती बनली? पासष्ट. ह्यांच्या अंकांची बेरीज सहा आणि पाच अकरा येते. तर आता बघा, आता पुढे जर आपण सहा सहा असं जर घेतलं तर आता काय बारा बेरीज येते. त्यामुळं एवढ्या संख्या येतात अकरा बेरीज येणाऱ्या दोन अंकी. तर किती संख्या झाल्या आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आपला पर्याय क्रमांक येणार आहे तीन. किंवा आणखीन एक तुम्हाला छोटीशी क्लुप्ती आहे. तर बघा, आपल्याला बेरीज येणारी संख्या आहे एकोणतीस, नऊ दोन अकरा. आता त्यानंतर पुढच्या घरात जायचं एकतीस ते चाळीसच्या, ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आता तीन ह्याच्या पुढचा नंबर घ्यायचा आहे तीन आणि ह्या नऊच्या मागचा घ्यायचा अडतीस. बघा किती बेरीज आली ह्यांची पण अंकांची, आठ तीन आणि आठ अकरा येते. आता ह्या चार तीनच्या पुढचा अंक घ्यायचा चार आणि आठच्या मागचा घ्यायचा चार, सत्तेचाळीस. त्यानंतर किती येणार आहे तुमचं इथं सत्तेचाळीस आलं. त्यानंतर इथं पुढं पाच आणि इकडंही मागं घ्यायचं. आता इथलं पाचच्या पुढचा सहा आणि ह्या सहाच्या मागचा पाच. तर काय करायचं आहे, तुम्ही अशा पद्धतीने अंक लिहित जायचं आहे. त्यानंतर इथं सात, ह्याच्या पुढचा आणि ह्याच्या मागचा चार, पुन्हा तसंच करायचं आहे आठ, ह्याच्या मागचा तीन, पुन्हा शेवटी पण तसंच नऊ आणि दोन. बघा बरं, अगदी संख्या तशाच बनलेल्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आले की नाही. म्हणजे ह्या पद्धतीनं पण केलं तरी चालते. दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीचा तुम्ही वापर करून अशा पद्धतीची उदाहरणं सोडवायची आहेत. तर चला मग आणखीन पुढचा कसा परीक्षेमध्ये प्रश्न येतो ते आपण पाहूया. शंभर पर्यंत पाचने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती? बघा या पण ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे, दोन अंकी संख्या किती, पाचने भाग जाणाऱ्या, परंतु त्या संख्या सगळ्या कशा असल्या पाहिजेत, दोन अंकी. आता पाचने भाग जाणाऱ्या म्हणजे पाचचा टप्पा, टप्पा काढायचा आपण म्हणजे पाचच्या पटीत. आता तुम्ही म्हणाल टप्पा कसा, आता आपल्याला दोन अंकी विचारलेला आहे त्यामुळे पाच आणि पाच दहा, पहिल्यांदा दहा येणार, त्यानंतर दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पाच पंचवीस, म्हणजे पाच पाच न वाढवत जायचं, त्याला म्हणायचं पाचची पट. पंचवीस आणि पाच तीस, नंतर तीस आणि पाच पस्तीस, पस्तीस आणि पाच चाळीस, चाळीस आणि पाच पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि पाच पन्नास, पन्नास आणि पाच पंचावन्न, पंचावन्न आणि पाच साठ, आता साठ आणि पाच पासष्ट, पासष्ट आणि पाच सत्तर, सत्तर आणि पाच पंच्याहत्तर, सत पंच्याहत्तर आणि पाच ऐंशी, ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी, पंच्याऐंशी आणि पाच नव्वद. अगदी बरोबर आलेलं आहे, मुलं हुशार आहेत. आता पंच्याण्णव आणि पाच शंभर करायचं नाही, कारण आपल्याला दोन अंकी संख्या विचारलेली आहे, त्यामुळे इथपर्यंतच तुम्ही काय करायचं आहे, गणित स्टॉप करायचं आहे. आता आपण सगळ्या मिळून काय करूया, संख्या मोजू किती झाल्या ते.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. तर पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून पाहिले तरी चालतंय, किंवा पाचच्या पाड्यामध्ये दहा संख्या आहेत आणि पाच हे एक अंकी आहे, त्यामुळे तिथल्या नऊ, आणि परत पुढच्या जर दहा पकडल्या आणि तीन अंकी शंभर सोडून तिकडल्या नऊ होतात, नऊ नऊ अठरा असं पण होतं. पण तुम्ही असं प्रत्यक्ष करून पाहायचं म्हणजे तुमचं गणित शंभर टक्के चुकणार नाही आणि परीक्षेत तुमचा एकही ह्या भागावरचा मार्क जाणार नाही. तर चला आपण पुढचा प्रश्न पाहूया. दशकस्थानी दोन असणाऱ्या सर्व दोन अंकी संख्यांची बेरीज किती? आता आपल्याला दशकस्थानी दोन असणाऱ्या सर्व दोन अंकी संख्यांची बेरीज करायची आहे. आता दशकस्थानी दोन कुठं आहे रे सांगा बरं, म्हणजे वीस पासून पुढच्या एकोणतीस, वीस ते एकोणतीस पर्यंत दशकस्थानी काय आहे? दोन आहे. वीस ते एकोणतीस पर्यंत दशकस्थानी दोन आहे, बाकी कुठंही नाही. त्यामुळं काय करायचं आहे आपण आता सगळ्यांची बेरीज जर तुम्ही वीस अधिक एकवीस अधिक करत बसलात तर कुठं हातचा राहिला काय, जर थोडं जर कॅल्क्युलेशन चुकलं तर तुमचं गणित चुकू शकतं. त्यामुळे आपण काय करायचं आहे लक्षात ठेवायचं. आपण काल शिकलो होतो एकवीस ते तीस पर्यंतची बेरीज किती येते? दोनशे पंचावन्न येते. पण आपल्याला तीस वजा करायचं आहे. एकवीस ते तीस पर्यंतची बेरीज तुम्हाला इथं लिहून देते, एकवीस ते तीस पर्यंतच्या पर्यंतची बेरीज दोनशे पंचावन्न येते, परंतु आपल्याला तीस हे त्याच्यातलं काय करायचं आहे, वजा करायचं आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा दोनशे पंचावन्न वजा तीस करून घ्यायचं. पाचाशी पाच, पाचातून तीन गेले, दोन राहिले आणि हे दोन, दोनशे पंचवीस आलं. परंतु आपल्याला आपण एकवीस ते एकोणतीस पर्यंत हे पाहिलं, परंतु आपल्याला वीस ही संख्या काय करायची आहे, त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, या ठिकाणी दोनशे पंचवीस अधिक वीस असं मांडून घ्यायचं. पाचाशी पाच, दोन अन दोन चार आणि दोन अशी दोन, म्हणजे काय होणार आहे दोनशे पंचेचाळीस हे उत्तर येणार आहे. थोडंसं आपण विचारपूर्वक लॉजिक लावून हे गणित सोडवायचं आहे. एकवीस ते तीस पर्यंतची बेरीज किती येते दोनशे पंचावन्न, परंतु आपल्याला दशकस्थानी काय पाहिजे, दोन पाहिजे. मग हे तीस आपल्याला नको आहे, म्हणून तीस ह्या दोनशे पंचावन्न मधून तुम्ही वजा करून घ्यायचं आहे. आणि मग जी आलेली बेरीज, जी आलेली वजाबाकी आहे त्यामध्ये आपला वीस मिसळायचा राहिलेला आहे, तो मिसळून घ्यायचा, म्हणजे तुमचं गणित काय होणार आहे अगदी बरोबर येणार आहे. दोनशे पंचेचाळीस हा पर्याय क्रमांक आहे तीन, याला आपण टिक करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, गणित सोडवायचं आहे. गणित व्यवस्थित वहीवर लिहून काढा म्हणजे तुमचं चुकणार नाही. चला आता आणखीन आपण पुढचा प्रश्न पाहूया.
बघा, एकतीस ते चाळीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज व एकावन्न ते साठ पर्यंतच्या संख्यांची बेरीज यामधील फरक किती? आता तुम्हाला एकतीस ते चाळीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज कशी काढायची ते माहीत झालेलं आहे. तर पहा, एकतीस ते चाळीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज बरोबर किती आली आता? तीन, म्हणजे तीनशे पंचावन्न. आणि एकावन्न ते साठ पर्यंतच्या संख्यांची बेरीज, एकावन्न ते साठ पर्यंतच्या संख्यांची बेरीज आता किती येणार आहे? एकावन्न म्हटलं की पाचशे पंचावन्न. आपल्याला ह्या दोन्हीमधला फरक काढायला सांगितलेला आहे. आपण मग मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करायची आहे? वजा करायची आहे. म्हणून पाचशे पंचावन्न वजा तीनशे पंचावन्न करायचं आहे. मग पाच मधून पाच गेले राहिले शून्य, पाच मधून पाच गेले शून्य राहिले, पाच मधून तीन गेले दोन. आपल्या ह्या दोन्ही संख्येमधला फरक किती येणार आहे बेरजांच्या? दोनशे. तर बघा पर्याय क्रमांक आहे दोन. तर बघा आता ह्यांची सगळी बेरीज करत बसा, हे ते करण्यापेक्षा अशा तुम्ही ट्रिक्स जर लक्षात ठेवल्या तर परीक्षेमध्ये तुमचा वेळ पण जाणार नाही आणि उत्तर पण चुकणार नाही. त्यानंतर आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. एकक स्थानी नऊ असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या. बघा प्रश्न काय म्हणतोय, एकक स्थानी नऊ असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या व दशक स्थानी पाच असणारी सर्वात लहान दोन अंकी संख्या यांची बेरीज किती? आपण प्रथम काय करून घेऊया, एकक स्थानी नऊ असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या, सर्वात मोठी दोन अंकी संख्या किती आहे? पण आपल्याला एकक स्थानी काय पाहिजे? नऊ पाहिजे, नव्याण्णव आली. आता आपल्याला काय करायचं आहे, दशक स्थानी पाच असणारी, दशक स्थानी पाच असणारी सर्वात लहान संख्या, दशक स्थानी पाच असणारी सर्वात लहान संख्या, लहान संख्या. आता सर्वात लहान संख्या कोणती असेल बरं दशकस्थानी पाच असणारी? एक तर आता एकावन्न पासून सगळं पाच सुरू होतं आणि एकावन्नच्या अगोदर पाच म्हणजे पन्नास, पन्नास पासून ते एकोणसाठ पर्यंत दशकस्थानी पाच आहे, म्हणजेच पन्नास ही काय झाली, दशकस्थानी पाच असणारी सर्वात लहान संख्या झाली. आपल्याला काय करायचं आहे, यांच्या या दोन संख्यांची बेरीज करायची आहे. तर आता नव्याण्णव अधिक पन्नास यांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. म्हणून नव्याण्णव अधिक पन्नास बरोबर, ज्याला बेरीज येत नाही त्यांना उभे करायचे आहे, नव्याण्णव अधिक पन्नास, नवाशे नऊ, नऊ पाच चौदा. आपलं उत्तर आलेलं आहे एकशे एकोणपन्नास. तर या ठिकाणी पर्याय लिहायचे राहिलेले आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर किती आलेलं आहे? एकशे एकोणपन्नास. ज्या ठिकाणी एकशे एकोणपन्नास असेल त्या पर्यायाला काय करायचं आहे, तुम्ही टिक मार्क करायची आहे. तर या ठिकाणी मी तर लगेच पर्याय लिहिते, एकशे पन्नास, दुसरा एकशे एकोणपन्नास, तिसरा एकशे एक्केचाळीस आणि चौथा आहे एकशे चाळीस. तर आपला पर्याय क्रमांक आलेला आहे दोन. तर बघा, अशा पद्धतीनं काय करायचे आहे, परीक्षेमध्ये येणारे विविध जे प्रश्न आहेत ते व्यवस्थित विचारपूर्वक तुम्ही सोडवायचे आहेत. तर तुम्ही हा जो प्रश्न आहे हा तो तुम्ही मला घरी सोडवायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर पाठवायचं आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, या आपल्या चॅनलला लाईक करायचे आहे, शेअर करायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आपण नंतर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह.